समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. माण खटावच्या जनतेने पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली विकास कामे होत असताना मतदारसंघातील प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करावा असे मत सोनिया गोरे यांनी व्यक्त केलंय. कातरखटाव जिल्हा परिषद गटातील तडवळे येथे माळवे वस्ती मंदिर सामाजिक सभागृह तडवळे ग्रामपंचायत कार्यालय भूमिपूजन आणि गोसावी बुवा मंदिर रोडच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी कातरखटाव गटाचे नेते धनंजय चव्हाण, विशाल बागल, बाजार समितीचे संचालक शरद पाटील, सरपंच रुपाली खाडे, उपसरपंच पुष्पा मदने आदींची प्रमुख उपस्थिती होती. सौ गोरे पुढे म्हणाल्या, नामदार जयकुमार गोरे भाऊंनी या भागाचा विकास कामाचा विडा उचलला असून विकास कामांची चिंता करू नये. प्रत्येक गावात आणि वाडी वस्तीवर विकासात्मक कामे राबवली जाणार असल्याचे नमूद केले. धनंजय चव्हाण म्हणाले की आता येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपा आणि नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण सर्व कार्यकर्त्यांनी उभे राहण्याचे आवाहन केले. यावेळी दादासो खाडे, बाळासो माळवे, पांडुरंग खाडे, इस्माईल शेख, प्रेमचंद खाडे, सुरेश माळवे, प्रतीक खाडे, मुगटराव साबळे, महादेव पळे, शंकरशेठ पळे, सुभाष बनसोडे आदींच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. प्रास्ताविक अमोल साबळे यांनी केले. सूत्रसंचलन प्रमोद खाडे तर आभार पोपट माळवे यांनी मानले. कार्यक्रमास डॉक्टर महादेव पाटील, बाळासो खाडे, सुभाष खाडे, बाळासो पवार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान कातरखटाव गटातील गणेशवाडी तालुका खटाव येथे गणेश मंदिर सामाजिक सभागृह मंडपासाठी 10 लाखाचा निधी मंजूर झाला असून सौ सोनिया गोरे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी कार्यकारी नगराध्यक्ष रवींद्र काळे, काकासो बनसोडे, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, सरपंच पोपट राऊत, उपसरपंच सचिन वावरे, स्वाती शिंगाडे, नारायण गलंडे, रोहिणी राऊत, सोमनाथ घाडगे, गजानन अंबिके, सागर सजगने, मनोहर साळुंखे, रमेश बुरुंगले, अंकुश राऊत, रमेश शिंगाडे, विलास पवार, बाळू कोकरे, राहुल राऊत, संजय बरकडे, पप्पू बरकडे, उमेश चव्हाण, दादा शिंगाडे, गंगाराम गलंडे, मनोज राऊत, दीपक कारंडे, गौरव कोळेकर, तुषार राऊत, देवा सीतापे, संतोष वावरे, शरद राऊत, तुकाराम राऊत, अतुल अंबिके, रमेश साळुंखे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी शरद कदम.
मला एवढं समजून सांगायचं आहे की केंद्रामध्ये भाजप आहे, महाराष्ट्रात भाजप सरकार आहे आणि जर आपल्या माण खटाव जर भाजपचं जिल्हा परिषद गटातील लोक निवडून आली नाही किंवा पंचायत समितीची निवडून आली नाही तर किती अडचणी येतात हे तुम्हाला ग्रामपंचायत गेल्यानंतर सुद्धा कळतं. कळतं का नाही मामा? तर हे किती गरजेचं आहे, गावाचा विकास करायचा ना आपल्याला.
अगदी मनाविरुद्ध असू दे, पुन्हा काय काय जण विरोधाला विरोध करायचा म्हणून करणारी लोक असतात, पण तो विरोध आता असं झालं की धनुशेठ म्हणले तसं की इन्कमिंगचं खूप मोठं सत्र चालू आहे, आम्ही ते घेणार पण आहे, पण ते मनापासून यावं, भाऊंच्या कामाचं कौतुक म्हणून यावं, आपल्या गावाचा विकास म्हणून यावं, अशी माझी अपेक्षा आहे. उगाच इन्कमिंग करायचं म्हणून करण्यात काहीच अर्थ नसतो, पण ज्या गाव एकत्रितपणे काम करतं, एका पक्षाचं म्हणून काम करतं, तेवढा गावाचा विकास हा जास्त जलद गतीनं होत असतो. आम्हाला विकास करत असताना आम्ही खरं तर गावात
करूया. अनेक वर्षापासून पेंडिंग असलेला आपला तडवळ आणि वरुडचा रस्ता 100-150 वर्षाच्या रस्त्यावरती डांबरीकरण कधीही पडलेलं नव्हतं. आणि खरं तर आपण मागच्या निवडणुकीच्या दरम्यान भैरवनाथ मंदिरामध्ये वहिनींनीच शब्द दिला होता आणि आम्ही दोघंही त्या सभेचं साक्षीदार आहे. आणि खरं तर भाऊंनी वहिनींचंच ऐकलं आणि तो रस्ताही लवकरच मंजूर झाला आणि आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी तो रस्ता आपल्याला लवकरच लोकार्पण करून त्याचा सोहळाही आपण मोठ्या थाटामाटात नक्कीच घेऊया. वहिनी साहेब, अत्यंत प्रेम असणारं, आपल्या पार्टीवरती प्रेम असणारं ही तडावळ्याची पार्टी, त्याचबरोबर अनेक इलेक्शनमध्ये भाऊंच्या पाठीशी खंबीर राहून त्यांनी नेहमीच मताधिक्य दिलं. खरं तर विधानसभेला 450-425 मताचं लीड यावेळेस आपल्याला मिळालं आणि भाऊंना.
आपल्या मानखटावचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून मंजूर झालेला सांगली फलटण रोड ते गोसावी बुवा हा चव्हाण साहेब आपल्याकडून प्रिंटिंग मिस्टेकने 45 लाख रुपये झाले त्याच्यावर, पण वास्तविक पाहता या रस्त्यासाठी एकदा 30 आणि एकदा 20 असे 50 लाख रुपये आपल्या या रस्त्याला मंजूर झालेले आहेत. हा रस्ता जवळजवळ वहिनी साहेब 90% पूर्ण झालेला आहे, 10% फक्त काम राहिलेलं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी आपण करत आहोत आणि हा इथे या ठिकाणी छोटेसा खाली कार्यक्रम घेऊन आपल्याला गणेशा मंदिराजवळ विस्तारित स्वरूपात म्हणजे थोडे हा तेच करायचं आहे, तर त्या ठिकाणी आपण सविस्तर बोलू. या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न करावा अशी मी विनंती करतो.
या बसायला तेच लगेच बसा समोर पाणी टाका. इथं ज्येष्ठ घ्या कोणतरी घ्या. शूटिंग नाही घ्यायचं, थांबा. नारळाला असू दे, काय नाही, फुटला ना असू दे.
तर आता गणेशा मंदिराजवळ सर्वांनी यायचं.
तडवळे/गणेशवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.